राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारपर्यंत राज्यातील वातावरण सर्वसाधारण असेल. मात्र दुपारनंतर आणि रात्री दरम्यान आज महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, राज्यातील वातावरण आजपासून बदलणार आहे. उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. पुढील 8 दिवस राज्यात अवकाळी पावसाचे असू शकतात. तर जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. आज आहे 11 एप्रिल 2025 शुक्रवार. आज सायंकाळी आणि रात्री दरम्यान खानदेशातील, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच या परिसरातील इतरही भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर काही भागात रात्री दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, जाणून घेऊयात आता महाराष्ट्रातील इतर भागांचा अंदाज. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, कालपासून राज्यातील वातावरण पुन्हा एकदा आपल्याला बदललेले बघायला मिळत आहे. काल रात्री देखील महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि काही भागात वादळी वारा सुटलेला बघायला मिळाला. तसेच बहुतांश भागांमध्ये मराठवाड्याच्या हलका पाऊस देखील झालेला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, आज सायंकाळी आणि रात्री दरम्यान मराठवाड्यात पुन्हा एकदा हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता काही भागांमध्ये असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये देखील आपल्याला आज रात्री दरम्यान ढगाळ हवामान निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता आज रात्री तरी असणार नाही. फक्त हलका पाऊस काही भागात होऊ शकतो, तोही भाग बदलत. मात्र 13, 14 आणि 15, 16 एप्रिल दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा जोर वाढणार आहे. मोठ्या पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीतच कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रातील सर्वच भागांमध्ये आज रात्री आपल्याला मोठे ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये विजांचा कडकडाट देखील झालेला बघायला मिळेल. मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागांमध्ये आज रात्री आणि उद्या देखील परिसरामध्ये होऊ शकतो.
तर मित्रांनो, इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये देखील आपल्याला आज रात्री वातावरण बदललेले बघायला मिळेल. मागच्याप्रमाणेच या भागात देखील 14, 15, 16, 17 एप्रिल दरम्यान पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. मोठा पाऊस विदर्भात देखील आपल्याला पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये सुरू झालेला बघायला मिळेल. मात्र आज रात्री तरी मोठ्या पावसाची शक्यता या भागात असणार नाही. फक्त ढगाळ वातावरण आणि काही भागातच हलक्या सरी झालेल्या बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.